नमस्कार, मी साधना, Maza Awaj मध्ये आपलं स्वागत.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवडा या उपक्रमाची सुरुवात तानाजीनगर चिंचवडचे माजी नगरसेवक राजेंद्र गावडे कालिका मंदिर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सुरू झाली. यावेळी भाजपचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Maza Awaj news channel.
सेवा पंधरवड्याचा कार्यक्रम भारतीय जनता पक्षाच्या वतीने या ठिकाणी जाहीर केलेला आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त आज त्यांचा 17 सप्टेंबर हा वाढदिवस आहे. या ठिकाणी स्वच्छता अभियान या ठिकाणी राबविण्यात आलं आणि कालिका माता मंदिर तानाजीनगर चिंचवड या ठिकाणी मंदिराची स्वच्छता केली गेलेली आहे. स्वच्छता दिनाच्या दिवशी आज स्वच्छता दिनाचा कार्यक्रम आहे. नंतर जो पंधरवडा आहे या पंधरवड्याच्या मध्ये रक्तदान शिबिर, त्यानंतर चित्रकला स्पर्धा आणि दिव्यांगांना या ठिकाणी मदत, अशा ठिकाणी अशा प्रकारचे कार्यक्रम पुढील 2 तारखेपर्यंत घेतले जाणार आहेत.
ॲडव्होकेट हर्षद सुरेश नडे, मंडल अध्यक्ष चिंचवड काळेवाडी. भारताचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, ज्यांना ग्लोबल लीडर असे संबोधलं जातं, त्यांना प्रथमतः वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा देतो. आज वाढदिवसानिमित्त आज 17 ते 2 तारखेपर्यंत पंधरवडा आहे, त्यामध्ये स्वच्छता मोहीम असेल. स्वच्छता मोहीम आता तर पार पडली मंदिरात, आपले आदरणीय नगरसेवक राजेंद्र गावडे यांनी घेतला. तसेच त्याप्रमाणे रक्तदान शिबिर आहे, दिव्यांग लोकांचा सन्मान आहे, तसे अनेक उपक्रम आहेत जे आपल्याला घ्यायचे आहेत. वृक्षारोपण असेल त्यातून हे असे बरेच संदेश मोदी साहेबांनी दिले. त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही काय बॅनरबाजी की रॅदर हे त्या गरस्तवर तुम्ही हे कार्यक्रम लोकांपर्यंत पोहोचवावा, ज्याने की वृक्षारोपण केल्याने आपल्याला येणाऱ्या काळात खरंच ऑक्सिजनची कमतरता आहे, ग्लोबल वॉर्मिंग चालली, त्याचा इश्यू सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतील.
रिपोर्ट, Maza Awaj, Pimpri Chinchwad.